मिरज तालुक्यातील वड्डी येथील गजराज ग्रुपच्या वतीने श्री गणेश जयंती सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. गोळीबार येथील श्री गणेश हनुमान मंदिर या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 8 वाजता अभिषेक करून दुपारी 12 वाजता श्री गणेश जन्मकाल सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी स्थानिक महिलांनी श्री गणेशाचा पाळणा म्हणत जन्मोत्सव साजरा केला. यावेळी या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोहनराव साखर कारखान्याचे चेअरमॅन मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर, काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे, माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, महेंद्रसिंग शिंदे सरकार यांच्या हस्ते या महाप्रसादाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्थानिक नागरिकांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या ठिकाणी श्रीकांत सावंत प्रस्तुत स्वरश्रुती भक्तिगीतांचा बहरदार कार्यक्रमाला श्रोत्यांनी चांगला प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे आयोजन बाळासाहेब मेत्रे, प्रकाश पाटील, दिलीप शिंगणा, सतीश शेरबंदे, चेतन कोरे, संभाजी पाटील, विजय हरताळे, सतीश एवारे, विरूपाक्ष बुर्जे, जयवंत हरताळे, विश्वास पाटील यांच्यासह स्थानिक सदस्यांनी केले.
बोला. नमस्कार, मी वड्डीतून सतीश येवारे. आमचे इथे हनुमान गणपती मंदिर जो पुरातन आहे, ते मंदिर फार जुनं असल्यानं एकूण 2003पासून इथे दर महिन्याला संकष्टी होते. संकष्टीला 300 ते 400 माणसाचा महाप्रसाद असतो. गणेश जयंतीला 2,500 ते 3,000 माणसाचा प्रसाद असतो. सर्व प्रसाद हा भक्त लोक देत असतात. नंतर इथं सांस्कृतिक कार्यक्रम होत आहे, होत राहणार. हा गणेश जयंतीच्या निमित्ताने आम्ही इथे रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नंतर शाळेत पेना वाटाचा कार्यक्रम, वही वाटाचा कार्यक्रम घेतलेला आहे. नंतर सार्वजनिक काही काम असलं तर आमचा ग्रुपचा सहभाग सगळीकडे असतो.
मी गजराज ग्रुपचा अध्यक्ष बाळासाहेब मेत्रे बोलतोय. इथं फार वर्षापूर्वी हे जुनं मंदिर आहे आणि इथं जर संकष्टीला महाप्रसादही होतो. ह्याच्या आधी आम्ही रक्तदान शिबिर वगैरे पूर्ण कार्यक्रम घेतलेला आहे. इथं दर संकष्टीला महाप्रसाद असतोय 400 ते 500 लोकांचं. आणि ह्याच्या आधी आम्ही डोळ्यांचे शिबिर वगैरे, रक्तदान शिबिर, शाळेत मुलांनी टोपी वगैरे वाटण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे जिल्हा परिषद marathi शाळेत.